खासदार संजय काका पाटील यांच्या विशेष प्रयत्नातून बालोद्यानाची उभारणी. बालोद्यान उभारणीचं केलेले काम तासगावकरांसाठी कौतुकास्पद आहे. बालोद्यान उद्घाटन प्रसंगी गौरवोद्गार खासदार संजय काका पाटील यांनी काढले, तर शहरातील बच्चे कंपनींसाठी हे बालोद्यान पर्वणी ठरेल, असे मत आमदार सुमनताई पाटील यांनी व्यक्त केले. तासगाव सांगली मार्गावर दत्त मंदिर परिसरात खासदार संजय काका पाटील यांच्या विशेष प्रयत्नातून प्राप्त झालेल्या निधीतून व स्वच्छ सर्वेक्षण अभियानातून मिळालेल्या बक्षीस रकमेतून नगर परिषदेच्या वतीने सुमारे एक कोटी रुपये खर्चून बालोद्यान उभारण्यात आले. त्याचे उद्घाटन खासदार संजय काका पाटील व आमदार सुमनताई पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आले. यावेळी नगर परिषदेचे प्रशासक तथा मुख्याधिकारी पृथ्वीराज पाटील. यावेळी बोलताना खासदार संजय काका म्हणाले, तासगावातील या बालोद्यानामुळे शहराच्या वैभवात भर पडणार आहे. बच्चे कंपनीला खेळण्यासाठी सुसज्ज असे बालोद्यान झाल्यामुळे बच्चे कंपनीला खेळण्यासाठी व बागडण्यासाठी हक्काचे ठिकाण या बालोद्यानामुळे झाले. या उद्यानाचे काम अत्यंत चांगलं आहे, असे गौरवोद्गार काढले. यावेळी आमदार सुमनताई म्हणाल्या, शहरात अशा उद्यानाची आवश्यकता होती. या बाल उद्यानामुळे तासगावातील बच्चे कंपनींची सोय झाली आहे, असे गौरवोद्गार काढले. यावेळी नगर रचनाकार प्रफुल्ल पाटील, कर निरीक्षक धनश्री पाटील, लेखापाल सुयश कुलकर्णी, लेखापाल शहाबाज शेख, विद्युत अभियंता प्रवीण चौगुले, आस्थापना प्रमुख प्रियंका भोसले, वरिष्ठ लिपिक राजू माळी, आयुब मणेर, राजू काळे, संतोष गायकवाड, अभियंता अश्विन कोकणे, विद्या शेटे, परशुराम गायकवाड, सुहास करळे यांच्यासह इतर अधिकारी व कर्मचारी, तसेच माणिकराव जाधव, बाबासाहेब पाटील, जाफर मुजावर, अमोल शिंदे, बाळासाहेब सावंत, अभिजित पाटील, संतोष बेले, दिग्विजय पाटील, हनुमंतराव पाटील, सुखदेव पाटील, सुनील जाधव, अविनाश पाटील, अनिल पवार, अरुण साळुंखे, दत्तात्रय रेंदाळकर, विठ्ठल तात्या पाटील, महेश्वर हिंगमिरे खराडे, युवराज लुगडे आदी उपस्थित होते. नवा महाराष्ट्र न्यूजसाठी तासगावहून अर्जुन हजारे. राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग, त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी नवा महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.